हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
तर तुम्ही पुढील काळात सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला पाऊस सांगितलेला आहे आणि आतापर्यंत कोणत्याही हवामान तज्ज्ञांनी अंदाज दिलेला नाही.
हं, हं. हं, हं.
पण सर, याची तीव्रता कशी राहणार आणि कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये याचा प्रभाव राहणार, या संदर्भात सर शेतकऱ्यांना तुम्ही आढावा द्यावा.
नक्कीच. तुम्ही एक प्रश्न विचारला की आतापर्यंत कोणीही अंदाज दिला नाही आहे.
हं.
कसं आहे सर, कुठलीही कंडिशन होण्या अगोदर मी एक दोन दिवस थांबतही असतो आणि जेव्हा ती होणार असेल त्याचे पूर्णतः निर्देश म्हणजे जे बनणारं सिस्टम आहे ते कुठं सरकू शकतं का आणि ते सरकण्यासाठी काही कारण आहेत का, ते आपण प्रत्येक लाईव्हच्या माध्यमातून आपल्या चॅनलवरती देखील देत असतो.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकवीस ते सव्वीस काळामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलंय वातावरण हे पूर्ण बिघडणार आहे.
हां, बरोबर आहे.
एकवीस ते सव्वीसच्या काळामध्ये ढगाळलेली परिस्थिती देखील पाहायला मिळणार आहे. आजपासून वातावरणामध्ये चेंजिंग देखील झाली आहे, पण या काळामध्ये मोठी सिस्टम नाही आणि मोठा पाऊस नाही आहे. तर ह्या काळामध्ये कसं वातावरण राहील ह्या बाबतीतही आपण पुन्हा रिपीट करूयात.
हां, बरोबर आहे.
म्हणजे शेतकऱ्यांचा जो संभ्रम आहे, आता कसं आहे दोन तीन दिवसामध्ये आणखीन वातावरण खूप बिघडणार आहे या काळात सुद्धा, एकवीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर किंवा सव्वीस डिसेंबरपर्यंत.
हं. हं.
तर ह्याच्यामध्ये सबंध जिल्ह्यांमध्ये टप्प्याटप्प्याने ह्या दोन म्हणजे मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, खानदेशमध्ये, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टीच्या लागत भागांमध्ये ढगांची कंडिशन, ढगांची रेलचेल ही खूप वाढणार आहे या काळात सुद्धा.
हां. हं. हं.
आणि बरसल्यात मी मागेही सांगितलंय, बरसल्यात मध्यम स्वरूपाच्या आणि पत्रावरून पाणी वगळण्यासारख्या कंडिशन ही सव्वीस पर्यंत आहे.
हां.
आणि परवाच्या दिवशी आपण सकाळच्या पारी गव्हाला पाणी देत असताना, मी शेतामध्ये माझी ड्युटी पहिल्यांदा चालती, तर त्या काळामध्ये आपण एक व्हिडिओ दिला सकाळच्या वेळेला की सत्तावीस आणि अठ्ठावीस एकोणतीस या तीन दिवसाच्या ट्रेडिंगमध्ये पाऊस येणार आहे.
हं.
डिसेंबरच्या ह्या काळा कालावधीमध्ये पाऊस आहे, म्हणजे सत्तावीस आणि तीस डिसेंबरच्या ह्या तारखेदरम्यान हे जे मध्ये दोन तीन तारखा आहेत त्यामध्ये हा पाऊस येणार आहे.
हं. हं. हं.
आणि याची पूर्ण शहानिशा केली असता बरेचसे जिल्हे याच्यामध्ये ह्या पावसाच्या रडारवरती येणार आहे. आणि हा पाऊस मात्र नक्की काही भागांमध्ये पेंडवणी, काही ठिकाणी जोरदार सटकारा, काही हर हरभरा उत्पादक असतील किंवा ज्वारी वगैरे असतील जे कोरडवाहू शेतकरी आहे यांचा याच्यामध्ये फायदा होणार आहे.
हां.
आणि विशेष म्हणजे ह्या पावसाचा जो जोर आहे, मेन कंडिशन काय ते की पाऊस येणार आहे, वातावरण चेंज झालंय, हलक्या सरी पडल्यात, त्याच्यामध्ये त्यांना जोर सुद्धा माहिती पाहिजे शेतकऱ्यांना याची तीव्रता किती आहे.
हां.
म्हणजे नुसतंच वातावरण बिघडलं की तुम्ही पाऊस सांगताय असा सुद्धा संभ्रम शेतकऱ्यांचा व्हायला नाही पाहिजे.
हं.
तर याच्यामध्ये जी तीव्रता आहे ही मध्यमपासून तर काही भागांना याची पस्तीस ते चाळीस टक्केवारी आपण सांगितलेली, मागच्या ज्या ह्या एकवीस ते पंचवीस टक्केवारी जी आहे ती पंचवीस टक्के सांगितलेली आहे.
हं.
पण याची जी टक्केवारी आहे सत्तावीस डिसेंबर ते सव्वीस डिसे सॉरी तीस डिसेंबरच्या कालावधीची ही पस्तीस ते चाळीस टक्के, म्हणजे ह्या एकवीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबरच्या वातावरणापेक्षाही ते दुपटीनं मोठं आहे.
हं. हं, हं.
तर याच्यामध्ये तीव्रतेमध्ये काय बदल असणार आहे की याच्यामध्ये बऱ्याचशा गावांचा जवळपास शंभर ते दोनशे गावांचा समाधान करणारा पाऊस हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये येणार आहे. तर त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये कोणते जिल्हे येतात हे देखील आपण टप्प्याटप्प्याने पाहणारच आहोत.
हं. हं.
पण तुम्हाला शेतकऱ्यांचे काही कमेंट असेल ते देखील तुम्ही मध्ये विचारू शकता.
तर सर, गारपिटीचा अंदाज आहे का सर पुढील काळात?
नक्कीच हा सुद्धा इम्पॉर्टंट प्रश्न आहे. पण याच्यामध्ये गारपिटी बाबतीत एकही मॉडेल्स म्हणजे आपण ज्या नऊ ते दहा मॉडेल्सवरती वर्किंग करतो, काम करतो, प्रोसेसिंग करतो, तर त्याच्या अभ्यासादरम्यान गारपिटीचा जो जी सिस्टम आहे, आता वातावरण हे डब्ल्यू डीचं बनणार आहे, जे उत्तर भारताकडनं जे वारे येतात थंड, त्याच्याच माध्यमातून हा पाऊस होणार आहे.
हं. हं.
डब्ल्यू डीचं वातावरण आहे, पश्चिमी चक्रवातचं हे वातावरण आहे.
हं.
पण याच्यामध्ये गारपीटची शक्यता अजूनही ना नाही म्हणल्यास जमा आहे. तर हे जे वातावरण आहे हे वातावरण मध्यम ते जोरदारचं आहे. याच्यामध्ये काही जिल्ह्यांची नावं मी घेईल, ते जिल्ह्यांची नावं तुम्ही देखील नोट करून घ्या आणि रेकॉर्ड करून घ्या.
हं.
तर सर्वप्रथम ह्या वातावरणाची जी सुरुवात आहे सव्वीस तारखेला संध्याकाळच्या वेळेला विदर्भामध्ये तुरळक ठिकाणी वातावरण हे ढगाळ आणि खूप असं अंधुक पद्धतीने हे व्हायला सुरुवात होईल.
हं.
याच्यानंतर सत्तावीस तारीख उजळते आहे. सत्तावीस तारखेला वातावरणाची जी क्रेज आहे ती उत्तर भारतामध्ये त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रामध्ये बनणार आहे.
हं.
याच्यामध्ये एक पॉईंट आहे सत्तावीस तारखेला.
हं.
काय पॉईंट आहे की सकाळपासून प्रत्येकाने लक्ष देऊन ऐकायचे, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत वारे हे जोराने वाहणार आहेत.
हं. हं.
जवळपास चार वाजेपर्यंत जोराने वाहतील. दक्षिणेकडनं दक्षिण भागाकडनं, दक्षिण महाराष्ट्राकडनं, उदाहरणार्थ मराठवाड्याकडनं सरळ सरळ विदर्भाकडे म्हणजे दक्षिण उत्तर हे वारे जोराने वाहतील आणि एक बाष्प संघटित होणारे जी भाग आहेत, बऱ्हाणपूर आहे, त्यामुळे अकोल्यामध्ये आणि बुलढाण्यामध्ये हा पहिल्या दिवसाचा पाऊस असेल. या काळामध्ये झडीसारखं स्वरूप हे खानदेशातल्या जिल्ह्यांना म्हणजे जळगाव असेल, काही भाग म्हणता येईल त्याला आपल्याला छत्रपती संभाजीनगर एरिया असेल आणि अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये विखुरल्या स्वरूपाचा, पण अकोल्यामध्ये आणि बऱ्हाणपूर एम पी मध्ये याच्यामध्ये जोरदार पाऊस होईल सत्तावीस तारखेचा.
हं. हं.
हाच पाऊस संध्याकाळी, आता वातावरण दिवसा वाऱ्याच होतं, संध्याकाळी वारे शांत होतील. संध्याकाळच्या वेळेला सिस्टम ही डेव्हलप होण्यासाठी धुळे जिल्ह्याच्या मध्ये अग्रेसर आहे. शहादा परिसर, नंदुरबार परिसर वातावरण हे पूर्णतः डब्ल्यू डीचं असल्यामुळे हा उत्तर भारतावरती, उत्तर महाराष्ट्रावरती प्रभाव जास्त प्रमाणात टाकणार आहे.
हं.
त्यामुळे चार पाच जिल्ह्यांची मी सत्तावीस तारखेची डिक्लेअर तयार करतो. सत्तावीस तारखेला छत्रपती संभाजीनगर, जालना परिसर, बुलढाणा एरिया, अकोला, वाशिम, हिंगोली, त्यानंतर अकोला अमरावतीचा भाग घेत तो वर्ध्यामध्ये आणि नागपूरपर्यंत हो मजल मारणार आहे. पहिल्या दिवसाची सत्तावीस तारखेची ही कंडिशन आहे.
हं, हं.
त्यामध्ये तुरळक ठिकाणी चंद्रपूर एरिया देखील येईल, लातूर परभणी भाग देखील येणार आहे. त्यानंतर जालना परिसर सुद्धा ह्याच्यामध्ये आहे, बीडचा पण काही भाग याच्यामध्ये येईल, अहिल्यादेवीनगर परिसर याच्यामध्ये येतोय, छत्रपती संभाजीनगरचे सर्व तालुके याच्यामध्ये येतात. पण पावसाची तीव्रता काय आहे, मध्यमपासून तर एखाद दोन एखाद दोन गावांना जोरदार सटकारे यामध्ये आहे.
हं.
वाहवणे किंवा अतिमुसळधार याची अद्यापही कंडिशन मॉडेलनुसार व्यक्त नाहीये.
हां.
जे मॉडेल सांगतंय त्या पद्धतीने बोलणार आहे. पहिले वेळेस मॉडेलने सांगितलं आपल्याला की अशा प्रकारचा विजांचा धोका गारपीट एकवीस ते सव्वीस होणार नाही, तशा पद्धतीने सगळ्यांचे मेसेज देखील बदलले आहेत. पण आपला मेसेज तोच आहे आणि शेवट पण तोच राहिला आहे.
हां.
आता सत्तावीस तारखेला आपला शब्द सगळ्यांच्या वेगळ्या पद्धतीने आहे. अजूनही कुणी सत्तावीस तारखेच्या पुढचा अंदाज दिला नाही आजच्या डेटपर्यंत सुद्धा.
हं.
तर सत्तावीस तारखेनंतर ही वातावरण सिस्टम बदलणार आहे, मध्यम स्वरूपाचा का पाऊस हा येणार आहे. आता कंडिशन आहे अठ्ठावीस तारखेची, सगळेजण लक्ष देऊन ऐकतायत. अठ्ठावीस तारखेला अकोला, अमरावती, विदर्भाचे सर्व जिल्हे मध्यम, जोरदार, भाग बदलत अशा तिन्हीचं कॉम्बिनेशन याच्यामध्ये आहे. टक्केवारी मात्र सत अठ्ठावीस तारखेला ही विदर्भाची पासष्ट टक्क्यावरून ठेपते आहे. तर पासष्ट टक्क्यामध्ये विदर्भामध्ये तीन टप्पे आहेत. एका ठिकाणी जोरदार म्हणजे चांदणभरी पाऊस देखील होण्याचे संकेत आहेत. यामध्ये विदर्भाचा भाग येतोय. मराठवाड्यामध्ये देखील नांदेड, हिंगोली, वसमत जे काही परिसर येतात इथे देखील हिंगोली, वर्धा, चंद्रपूर, यवतमाळचा देखील भाग या टप्प्यामध्ये येतोय.
हं.
अठ्ठावीस तारखेला अहिल्यादेवीनगर परिसर सुद्धा सकाळच्या पारी होण्याची शक्यता आहे. त्यानंतर ही सिस्टम जसं मागच्या वर्षी झालं होतं त्या पद्धतीने ही पूर्वेकडे सरकणार आहे. त्यामुळे नागपूर, भंडारा, गोंदिया हा घेईन अशा प्रकारे हे वातावरण आहे.
हं, हं.
एकोणतीस तारखेला देखील कमी अधिक प्रमाणात राहील वातावरण आहे. तीस तारखेपर्यंत असंच पेंडवणी किंवा मध्यम स्वरूपाचं बसेल. पण ह्यावेळी बरसणारं जे वातावरण आहे ते वारे जरी दक्षिण भारतातले दक्षिण भारतातले वारे महाराष्ट्रात जरी दाब देत असले तर या टायमिंगला हे वारे मात्र जोर दाखवणार आहेत.
तर सर, तुम्ही काल जो अंदाज दिला होता एकवीस तारखेला ढगाळ वातावरण होणार, तर बरेचसे शेतकरी मित्रांचे कमेंट आल्या होत्या की त्यांनी सांगितले की आमच्या भागामध्ये सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच ढगाळ वातावरण झाले.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. नाही, कमेंट करत जा, कमेंट करत जा, लाईव्हला येत जा.
आ-
लाईव्हला जरी मी तुम्ही नवीन असाल तुमच्या कमेंट मला जेवढ्या होईल तेवढं मी घेण्याचा प्रयत्न देखील करत असतो. पण मित्रांनो, सिस्टम इथून पुढचं काय आहे हे खूप प्रचंड वेगाने बदलणार आहे. आता बरेचसे जणांच्या निगेटिव्ह कमेंट असतात, मी त्यात सुद्धा फोकस करत असतो, मला त्याचा राग येत नाहीये.
हं.
बरेचसे जण म्हणतात सर उन्हाळ्यातच पाऊस, हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात पाऊस सांगणं बंद ठेवा, पावसाळ्यातच सांगा जा.
हं.
जेवढं नुकसान पावसाळ्यात सांगण्यात फायदा आहे तेवढा फायदा हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात देखील आहे.
हां, हां.
उन्हाळ्यातल्या आणि हिवाळ्याच्या वातावरणामध्ये डिपेंड असतं आपलं जे रब्बी हंगाम आहे त्यामध्ये कांदा उत्पादक शेतकरी असतो, गारपीटचा धोका आहे का, परत धुळीचा काही असर पडणार आहे का.
हं.
बरेचसे शेतकरी, प्रगतशील शेतकरी या गोष्टीकडे फोकस करतात, पावसाकडे एकही शेतकरी फोकस करत नाही या प्रगतशील शेतकऱ्यांच्या यादीमध्ये.
हां.
आतापर्यंत मला येणारे दोनशे ते अडीचशे कॉल हे प्रगतशील शेतकऱ्यांचे आहेत. त्यांचं म्हणणं फक्त आहे आम्हाला फक्त धुळीचा इफेक्ट सांगा कधी आहे. धुळीच्या इफेक्टमुळे होणाऱ्या उत्पन्नाची जी घट आहे किंवा त्या उत्पन्नात होणारी जी क्वालिटी असते ती क्वालिटी धुळीमुळे कमी होते किंवा धुळीवर उपचार अगोदर केल्यानंतर त्याची क्वालिटी टिकून राहते. एक्सपोर्ट इम्पोर्टला हा माल बाहेर देशातही चालतो. अशा प्रकारचे मोठे मोठे प्रगतशील शेतकरी हवामानासाठी आतुरलेले असतात आणि आपल्या भागातले काही निगेटिव्ह कमेंट करणारे शेतकरी मात्र तुम्ही पावसाळ्यातच सांगा, हिवाळ्यात सांगू नका. तर मित्रांनो, हे जे अंदाज असतात हे अंदाज मला देणं कायमस्वरूपी ठेवावं लागतंय आणि याचे याच्या या अंदाजाकडे जे बघतात चांगल्या दृष्टिकोनातून ते शेतकरी प्रगतशील शेतकऱ्यामध्ये जमा देखील झालेत. आणि आवर्जून पाहा जा, भाजीपाला उत्पादक असेल, फळबाग उत्पादक शेतकरी असेल, ह्या यूट्यूबच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून, आणखीन बऱ्याचशा माध्यमातून आपले अंदाज ते पोहोचत देखील आहे. तुम्ही देखील पोहोचवण्याचं काम करत चला. आणि विशेष म्हणजे सत्तावीस आणि अठ्ठावीसच्या पावसाला देखील गांभीर्याने घ्या, तो पाऊस देखील येणार आहे. आणि ज्या शेतकऱ्यांचं पाणी देणं चालू असेल त्यांनी देणं चालू ठेवा, कारण की एकवीस आणि सव्वीसच्या दरम्यान हा पाऊस नाहीये. मात्र वाऱ्याच्या तीव्रतेमुळे वाऱ्याचा जोर जास्त आहे मराठवाड्यामध्ये येणाऱ्या पंचवीस सव्वीसच्या तारखे सव्वीस तारखेच्या आसपास, सव्वीस आणि सत्तावीसला, तर ह्या शेतकऱ्यांनी पाणी देणं टाळायचे उंच वाढलेल्या मालांसाठी किंवा ज्वारींसाठी हा अंदाज होता.
हं.
कारण की पाणी दिल्याच्या नंतर त्या काळामध्ये माल पडण्याची भीती असते, त्यामुळे आज पाणी देऊन ठेवा, त्यापर्यंत वापसा होईल आणि माल आपला मजबूत राहील.
Okay okay. धन्यवाद सर. खूपच छान माहिती दिली तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना.
नक्कीच.
हो हो. धन्यवाद सर.